नमस्कार करते.
हाय उमेश दादा, खूप दिवसांनी आलात. कालच रात्री तुमचा टॉपिक निघालेला की बारामतीची करामती खूप दिवस झाले आले नाहीयेत. लाईव्हला लाईक करा आल्या आल्या. काय झालं होतं ग? कशाबद्दल? लाईव्ह बंद झालेलं मधूनच. मेसेज बघायला गेला आणि चुकून लाईव्ह बंद झालं माझ्याकडून. माझा टॉपिक का बरं आणि कोणी काढला? ते अक्की दादा आहेत बारामतीचे, ते आले की तुमच्यासारखे जोक्स करत असतात, मोठे मोठे मेसेज वगैरे करत असतात. तर रात्रीच मी त्यांना म्हटलं, तुम्ही एक करामती आहात आणि एक एक उमेश दादा म्हणून करामती आहेत बारामतीचे. ते आले नाहीत बरेच दिवस झालं. रात्रीच तुमचा त्या गोष्टीवरून टॉपिक निघाला होता. हो का? हो, मेसेज बघताना जरा चुकून बॅकआउट झालं लाईव्ह. उमेश दादा, कशी आहे तब्येत? बरे आहात का? जेवलात का? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अच्छा, हो का? लाईव्हला लाईक करा, कोणी लाईक केलं नाही अजून. आजचे व्हिडिओ बघितले का सगळ्यांनी? Reshma R Shelar मॅडम, हो का? बरं ठीक असो. मी ठीक आहे, तुम्ही सांगा. मीही ठीक आहे दादा. प्रदीप दादा हाय. आजचे व्हिडिओ कोणी कोणी बघितले? एक नंबर लाईकचं बटन मीच दाबले सर्वांच्या साक्षीने. <laughs> अरुणा हाय. अनुराधा ताई बोला, सचिन दादा बोला, अक्षय दादा बोला, आकाश दादा.
अशोक दादा बोला हॅलो. सुरधा हाय. अखेर खा किसन हाय. छान दिसतेस. Thank you Sachin दादा. ठीक आहे चला, माझी पाठी कोणीतरी माझं नाव आणि कौतुक करत आहेत म्हणजे. मग काय दादा, चांगल्या लोकांचे सगळेच आठवण काढत असतात. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्ह चालू केलं. अशोक. याचा अर्थ मला नाही कळाला MIC. मोठ्याने बोला जरा. ओके. काय करताय? काही नाही, लाईव्ह घेतला आहे आता, मुलाला शाळेत सोडून आलेले आहे. ठीक आहे मग. ओके उमेश दादा. हाय दत्ता दादा. चला घेतो रजा. हो हो दादा, या निवांत. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा येत जावा लाईव्हला. आजचे व्हिडिओ बघा सगळ्यांनी, आवडले तर शेअर करा. जेवण झालं का? नाही दत्ता दादा, माझं जेवण नाही झालं. तुमचं झालं का? लग्न झालंय का? हो, मला एक मुलगाही आहे. सुनील कांबळे हाय. मुलाला तेच सांगते, शाळेत सोडलं आणि आले घरी आणि बसले, लाईव्ह घेतलंय. थोड्या वेळाने जेवेन. मोबाईलची चार्जिंग उतरली की जेवेपर्यंत चार्जिंग होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत मा जय <laughs> बारामती. मस्त. <clears throat> कुठे राहता? टिटवाळ्याला. तुम्ही कुठे राहता सगळेजण कमेंट करा. जेवण झालं का? हो नाही दादा, आता करायचं थोड्या वेळाने जेवण. जिथे माझं नाव आहे ना Reshma Shelar म्हणून लिहिलंय, तिथे क्लिक करा आणि तिथे शॉर्ट म्हणून ऑप्शन असेल तर शॉर्ट व्हिडिओ आहेत, मोठे लॉंग व्हिडिओ आहेत, परत लाईव्हचे व्हिडिओ आहेत. सगळे बघा, आवडले तर शेअर करा, कमेंट करा. गणपती बाप्पा मोरया. Mahesh Sharvari. Hello sister, how are you? मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? टिटवाळ्याला ननन म्हणजे टिटवाळ्याला गणपती मंदिर आहे फेमस. काय जेवण बनवलं आहे? पालकची भाजी, चपाती. अजून काय नाही बनवलं, एवढंच बनवलं आज. मी गुजरात. ओके. आपण कुठे राहता? कल्याण टिटवाळा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत तर सगळ्यांनी नक्की बघा, आवडलं ते शेअर करा, कमेंट करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
एकानेच लाईक केले, फक्त एकानेच आत्तापर्यंत. एवढे जण बोलतायत पण. काय काम करता? यूट्यूबला कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवते आणि हाऊसवाईफ आहे. बाकी काही काम करत नाही मी. AJN हाय. मी केलं आहे लाईक. Thank you Kishore दादा. बाकीच्यांनी पण करा, सगळ्यांनी लाईक करा. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन येईल, लाईक करा. ओके, thank you दादा. 4 लाईक झालेत, फक्त 4 लाईक. बोलतायत किती जण बघा जरा. बोला बोला. 6 लाईक, thank you. मी पण केलं आहे. हो दादा, thank you. मी पण केलं. ओके सर. मी पण केलं सचिन दादा, thank you. Balasaheb ताई जेवायला या. जवसाची चटणी, जवसाची चटणी. ओके. जवसाची चटणी मी कधी खाल्ली नाही हो दादा. केस खूप सुंदर आहेत. Thank you. खूप कमी झालेले आहेत उन्हाने आणि बोरिंगच्या पाण्याने इथे ना, आधी खूप छान होती. लाईक का करायचं आहे मॅडम? लाईक केलं की दादा बरं वाटतं जरा. चला, व्हिडिओ आपण नंतर बघतो ना अपलोड केल्यानंतर, जसं लाईव्ह पण बंद केल्यानंतर पुन्हा एकदा आपण लाईव्हचा व्हिडिओ तो बघतो की आपण कुठे चुकलोय का किंवा काय, किंवा लोक दुसरे जे बघतात त्यांना लाईक पडलेले दिसले ना की त्यांना असं वाटतं हां खूप लोकांनी लाईक केलंय, आम्हाला पण चांगली फिलिंग येते, हां चला लाईक केलंय. ह्याच्यात नाही तुमचा एक पैसा जात ना आम्हाला एक पैसा भेटत, फक्त एक फिलिंग असते की चांगलं वाटतं लाईकनी. तुम्ही ड्रेस घालता आहे ना तर खरंच छान दिसत आहे. ओके, thank you दादा. मला 25 लाईक खर्चे पण एकच झालं. <laughs> ओके. तुमचं घर दाखवा. आत्ता अवघड आहे. <laughs> तुमचे काय बोलताय कमलेश दादा, समजलं नाही मला. सोयाबीनचा भात आहे. ओके, छान मस्त, मला आवडतो सोयाबीनचा भात.
लाईव्हला लाईक करा. खूप कमी लोकांनी, 5च जणांनी लाईक केलेला आहे. घर दाखवा की नाही. <laughs> सगळ्यांना घर का आज बघायचं आहे माझं? ताई, जवसाची चटणी सुंदर आहे, तुम्ही खाल्ली नसेल तर पाठवून देऊ का? हो द्या दादा, नक्की पाठवून द्या. चला, मी तुम्हाला सगळ्यांना मी बाहेरून माझं घर दाखवते पहिलं. आई गं. हे बघा, ही माझी विंडो आहे बेडरूमची. कपडे टाकले. हे डोर आहे, हे पण विंडो आहे हॉलची. ही एंट्री आहे घरात जायची. हा माझा सोफा. सगळा पसारा होता म्हणून मी दाखवायचा अवॉइड करत होते. मला विचारायचं होतं की सोयाबीनचा भात आहे काय भाव आहे? <laughs> मला नाही माहिती दादा. हा माझा हॉल, हे माझं छोटंसं मंदिर. बेडरूममध्ये पण असाच पसारा असेल माझा. मुलाला शाळेत सोडायला गेले गडबडीने. हे पाण्याचे ड्रम आमचे, का आता आम्हाला पाणी खूप लागतं आणि पाणी 15 दिवसात एकदा येतं. बेडरूम छोटा आहे, पूर्ण फोकस नाही घेता येणार मला. कबट वगैरे, ड्रम, बेड. इकडे आमच्या चार्जिंगसाठी आम्ही त्या टिपॉयवर ठेवतो. इथे मुलाचं स्टडी टेबल आहे, त्याचं सगळं अभ्यासाचं वगैरे असतं. सध्या फॅन लागत नाही, थंडी आहे म्हणून फॅन <laughs> खुर्चीवर ठेवला आहे, टेबल फॅन. आणि किचन, एक मिनटं. हा किचन आहे माझा. कुठे राहता? कल्याण टिटवाळा आहे बघा. बादल्या वगैरे लागत नाहीत, रिकाम्या झाल्या तर उलट्या मारून ठेवल्यात धुवून वगैरे. हे किचनचे आमचं फ्रीज वगैरे आहे इथं. मांडणी आहे, वरती पाण्याची टाकी आहे. हा बाथरूम आहे, कॉमन आहे टॉयलेट बाथरूम माझा. छोटंसं घर आहे, चाळीमध्ये आहे घर. भाजी काय बनवली आहे? पालकची भाजी बनवलेली आहे. बघितलं का माझं घर? छोटंसं घर आहे, जास्त हे काय नाही आहे. अनपसारा आहे भरपूर. पोराला शाळेत सोडलं तसंच गेलेलं आहे.
पालकची भाजी बनवली, चपाती बनवली. आज काही विशेष बनवलं नाही. रात्रीचा लसूण भात थोडा राहिलेला आहे, तोच गरम करून भाजीबरोबर खायचा. आज गणपती मंदिर आहे मोठं आमच्या इथे टिटवाळ्याला, तर तिथे भंडारा आहे. तर सगळ्या फ्रेंड्स वगैरे इथले बोलत होते, चला जाऊया जाऊया, पण मुलाला शाळेत सोडलं आणि मुलाची तब्येत ठीक नाही, तर म्हटलं नको, मी नाही येत. सासू सासरे कुठे राहतात? गावी असतात, सातारला. फोडणीचा भात हो, त्यालाच गरम करायचा, भाजी खायचा रात्रीचा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. कोण बोलत नसाल तर बंद करू का? तुम्हाला किती मुले आहेत ताई? एकच मुलगा आहे. भंडारा कुठे आहे? ॲड्रेस पाठवा. <laughs> टिटवाळ्याला गणपती मंदिर आहे फेमस, महागणपती टिटवाळ्याचा, तिथे जेवण आहे. ते पण पुरी भाजी आहे, गुलाबजाम आहे, तुम्हाला सांगते डाळ आहे, भात आहे, वरतून लहान मुलांसाठी काहीतरी बिस्किट पुडे वगैरे आहेत. काय झालं असेल? कशाबद्दल? तुमचे मिस्टर काय जॉब करतात? आमची स्वतःची ऑटो आहे, ते ऑटो चालवतात, ओला उबेर. ओला उबेरची भाडी जिथे भेटतील तिकडे जात असतात. येतील आता 3 वाजेपर्यंत ते पण, कारण की सकाळी लवकर 5ला जातात, दुपारी जेवायला घरी येतात. नंतर नाही जात, कारण की उन्हामुळे धंदा पण एवढा नसतो बाहेर. जास्त माणसं आहेत लाईव्हला, मी बंद करू का? येते संध्याकाळी, नाहीतर जेवण वगैरे झाल्यानंतर येते. आता जेवते, आता भूक लागली मला पण. जेवून घेते, मिस्टरांना जरा फोन करते, बघते कधी किती वाजेपर्यंत, तर जर लवकर येत असेल तर थांबते. तुला मी एक विचारू का? विचारा ना. छान आहे, मस्त. Okay, thank you. मी तिकडे शिफ्ट होतो आता. किती वेळा भंडारा असतो आठवड्यातून? <laughs> संकष्टीला काहीतरी असतो नाश्ता वगैरे, कारण की गणपती आहे ना. आणि संकष्टी 15-20 दिवसातनं असते, तुम्हाला तर माहिती आहे 15 दिवसातनं संकष्टी असते, तर 15 दिवसातनं काहीतरी छोटासा गोड स्वीट डिश असतेच. थोडा असा असतो ना आपला द्रोण, त्याच्यामध्ये दर संकष्टीला काही ना काही असतं. आणि असं गणपती महागणपतीची म्हणजे असं जन्मतिथी किंवा ते एक गणपती येतात बघा, मोहोळचे गणपती काय बोलतात ते, तेव्हा जेवण असतं. परत गणपती आपले बसतात तेव्हा एक असतं, नवरात्री सॉरी सप्टेंबरमध्ये गणपती येतात 10 दिवसाचे, तेव्हा एक असतं जेवण. जेवण खूप टाईम असतो.
विचारा की मी तुम्हाला म्हटलं विचारा, काय विचारायचं आहे तुम्हाला. आमच्या इथं भंडारा खूपच टाईम असतो. सो आम्ही जात असतो कधी कधी, पण जास्त नाही मुलामुळे जात बाहेरचं. आज बघू मिस्टरांना विचारेन, जर दिवसभर असेल तर संध्याकाळी <laughs> जेवायला तिकडे. बनवायचा ताप वाचला. विचारा विचारा, पटापट बोला. मी पण आता बंद करणार आहे लाईव्ह 2 मिनिटात. कल्याण ठाणेमध्ये आहे वाटते ना? हो हो, ठाणा जिल्हा पडतो आम्हाला. सौरभ दादा, तुम्ही कुठे राहता? मी नंबर देत नाही दादा कुणाला. रोज तर लाईव्हमध्ये येते सगळ्यांचं डोकं खायला आणि नंबर घेऊन काय वेगळं बोलणार आपण. नागपूर, ओके, नागपूरला राहता. चला मग आता मी बंद करते, येते नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर. तोपर्यंत मोबाईल पण जरा चार्जिंग होईल. जेवून घेते आता, भूक लागली जरा. काय जेवण नाही का? जांभळे चहा पिऊन घ्या बरं. <laughs> घ्या ना हो. नाही हो दादा, मी नंबर देत नाही कुणाला. चला बाय बाय.